काँग्रेसनं एक पोस्ट केली आणि या पोस्टमुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. या पोस्टच्या माध्यमातून काँग्रेसनं भाजपला डिवचण्याचा प्रयत्न केलाय. मात्र या पोस्ट नंतर ॲडव्होकेट Aniket Nikam यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. ही पोस्ट हटवा अन्यथा कोर्टात खेचण्याचा इशाराच निकम यांनी दिलाय. नेमकी काँग्रेसने ही पोस्ट काय केलेली आणि त्यावर निकम यांनी कोर्टात खेचण्याचा थेट इशारा का दिलाय, बघूयात सविस्तर एका रिपोर्टमधून. काँग्रेसची पोस्ट, निकमांचा डोस. काँग्रेसकडून भाजपला डिवचण्याचा प्रयत्न, काँग्रेसला कोर्टात खेचण्याचा निकम यांचा इशारा. महाराष्ट्र काँग्रेसच्या वतीनं करण्यात आलेल्या एका पोस्टवरून नव्या वादाला तोंड फुटलंय. काँग्रेसने ही पोस्ट करत भाजपला डिवचण्याचा प्रयत्न केलाय. काश्मीरच्या लडाखमध्ये भाजपच्या कार्यालयावर काही दिवसांपूर्वी हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यासंदर्भात काँग्रेसने कार्टून पोस्ट करून भाजपला डिवचण्याचा प्रयत्न केलाय. भाजपने जनतेचा अंत पाहू नये, नाहीतर लेहमधील जेनजीने भाजप कार्यालय पेटवलं तसं अख्ख्या देशात परिस्थिती निर्माण होईल, असं ट्विट महाराष्ट्र काँग्रेसनं केलंय. महाराष्ट्र काँग्रेसच्या या पोस्ट नंतर संताप व्यक्त करण्यात येतोय. सोशल मीडियावरची ही लढाई आता थेट न्यायालयात जाण्याची शक्यता आहे, कारण वकील Aniket Nikam यांनी काँग्रेसला या पोस्ट संदर्भात न्यायालयात खेचण्याचा इशारा दिलाय. काँग्रेसने पोस्ट केलेल्या जळत्या भाजप ऑफिसच्या फोटोवर रिप्लाय देत Aniket Nikam यांनी हा इशारा दिलाय. ही पोस्ट तात्काळ हटवा, नाहीतर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे ब्याण्णव आहेच आणि आपण कोर्टात भेटू, असं Aniket Nikam यांनी रिपोस्ट केलंय.
मी कालच माझ्या एक्स हँडलवरून ही पोस्ट ताबडतोब काँग्रेसने काढावी अशा स्वरूपाचं ट्विट केलेलं आहे. अद्यापपर्यंत काँग्रेसने ही पोस्ट काढलेली नाही, त्यामुळे ह्या पोस्ट टाकणाऱ्यांच्या विरोधात आम्ही कायदेशीर प्रक्रिया आता करणारच आहोत, कारण सरळपणे बी एन एस कलम एकशे ब्याण्णवचं उल्लंघन या पोस्टमुळे झालेलं आहे. त्याचबरोबर समाजात असंतोष पसरवणे, चिथावणीखोर लिहिणे आणि त्यामुळे कुठल्या तरी परिस्थितीत रायटची परिस्थिती निर्माण होणे अशा स्वरूपाचं हे कृत्य दिसून येत आहे, जे सरळपणे दखलपात्र आहे, गुन्हेगारी स्वरूपाचं आहे आणि यांच्याविरुद्ध ताबडतोब कारवाई करावी.
Aniket Nikam आणि भाजपच्या धमकीला Congress पार्टी घाबरणार नाही. काँग्रेसनं केलेली पोस्ट जर गुन्हा असेल तर आम्हीही तुम्हाला न्यायालयातच भेटू, असं प्रत्युत्तर काँग्रेसचे प्रवक्ते हनुमंत पवार यांनी Aniket Nikam यांना दिलंय.
बेकायदेशीर वागायचं बंद करा, हिंसक वागायचं बंद करा, या देशामधल्या दलित, आदिवासी, शेतकरी, विद्यार्थ्यांना छळायचं बंद करा, नाही तर ही जनता संतप्त होईल आणि त्याची किंमत भाजपाला चुकवावी लागेल असा इशारा देणं जर गुन्हा असेल तर आम्ही तुम्हाला भेटू न्यायालयात.
काँग्रेसने केलेल्या पोस्टवरून नव्या वादाची ठिणगी पडली आहे. काँग्रेसने पोस्ट हटवावी अन्यथा न्यायालयात जाण्याचा इशारा वकील Aniket Nikam यांनी दिल्यानंतर काँग्रेसही ठाम आहे. न्यायालयात भेटण्याच्या निकम यांच्या इशाऱ्यावर निशाणा साधत काँग्रेसनंही आपण या सगळ्यासाठी तयार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे आगामी काळात हा पोस्टचा वाद चिघळण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.